200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये तीन वार.
नाही.
बघून घ्या, बघून घ्या, काय गडबड नाही.
हे कमी कर, कमी कमी कर.
चला बोला, काय मानायचं?
100 रुपये माडी.
100, 125 रुपये, 160 रुपये.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
हा बघून घ्या, 160 रुपये, 160, 70 रुपये, 170 रुपये तीन वार. चला 500, 600, 700, 800, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये वाटाणा, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये तीन वार.
कमी झालं.
मांडरे किती वाटणी?
मांडा 100 रुपये.
100 रुपये, 150 रुपये, 200 रुपये. किती या?
51. दोन आहेत.
हा चला 200, 300, 400, 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये मांडरे. ओके मार्का. चल 200, 250, 60, 70, 80 रुपये, 81 रुपये, 281 रुपये, 281 रुपये. पन्नी मांडे साहेबांना.
हे पन्नी साहेबांना मिरची मला.
साहेब तुम्ही मागवा, मागवा.
200, 250, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये तीन वार.
पीएल.
100, 125, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये तीन वार. एक मार्का. चला 200, 250, 300 रुपये, 300 रुपये तीन वार.
एक पीएल कर रे, एक पीएल कर.
200, 250, 60, 70 रुपये, 270, 75 रुपये, 275 रुपये, 275 रुपये चवळी, 275 रुपये. बाजू मला 275 रुपये तीन वार. 100, 150, 200 रुपये, 10, 20, 30, 40, 50 रुपये, 250 रुपये यम मार्का. चला वाटाणा बोला 50, 60, 100 रुपये, 500, 600, 700, 800 रुपये, 850, 900 रुपये, 900 रुपये. बाजू वाटाणा कोणला? 900 रुपये, 900 रुपये. दोन याला मांड रे. 900 रुपये, 900 रुपये, 900 रुपये दिलो.
मध्ये मग
एक त्यांना मांड, त्यांना एक कर. तुम्हाला साहेब हो हे किती आहे रे?
हो, ते नंतर माझ दादा गर्दी कमी झाल्यावर
200 तुम्ही बिटाव घेतले.
150 होते का बस विचार.
150 होते, बरोबर आहे, 200 करून गेले. 200
हा.
तुम्ही होते का नाही?
शेतकरी आणसोड केलं, 200 करून गेले.
मी नव्हतो तेव्हा, 150 चालते मी होता.
हा 200.
10, 20, 30, 40, 50 रुपये, 250 रुपये तीन वार.
एक तुमके कर. चला पुढं आता.
हे का झालं, तुम्ही झालं.
चला.
100, 150, 200, 250 रुपये, 60, 70, 80, 90, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये तीन वार.
तर पहिले पाच गेले ते.
PL mark एक यांना म्हणतात.
एक त्यांना कर, एक पीएल, दोन पीएल कर.
100, 150, 200, 250, 51 रुपये, 251 रुपये, 251 रुपये.
पीएल.
खाली बघ, खाली बघ, खाली बघ जरा. ए राहुल, ए कर, ए एक कर, चल.
बघून घ्यायचं का? चला 251 आहे का पक्के? हा मांडे 251.
ए एक कर.
चल रे. चला बोला मिरची बोला. 400, 500 रुपये, 501 रुपये तीन वार.
हो,
40 रुपये, 10, 20, 30, 40, 50 रुपये, 450 रुपये तीन वार. या.
अरे पीएल चल, सगळं पीएल कर.
काय मांडल्या?
450 सगळं पीएल कर.